माझ्या प्रवेशाच्या वेळी अनेकांनी यातल्या मला वाटतं की 90% पत्रकारांच्या माझ्या भेटी झाल्या, इंटरव्ह्यू झाले, पण 1 to 1 भेटी झाल्या. सगळ्यांच्या अशा पत्रकारांच्या एका ग्रुपमध्ये भेट नाही झाली आणि अनेक जणांच्या माझ्या व्यक्तिगत ओळखी नाही आहेत. तर सगळ्यांच्या ओळखी करून घ्याव्यात आणि माझ्या या नवीन प्रवासात तुमच्याकडून सूचना, मार्गदर्शन, कमी टीका आणि अधिक मार्गदर्शन व्हावं याच्याकरताची ही आजची भेट आहे आपली. काय असतं की काम करत असताना मी पडद्यासमोर जरी पहिल्यांदा आली असेल तरी तुम्ही सगळीजण मागची 30 वर्ष मला ओळखता. ह्या ना त्या कारणाने अनेकांशी माझा संपर्क झालेला आहे, संवाद झालेला आहे. पण आता माझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात, राजकीय सुरुवात मी केली. त्याच्या भोवती पण अनेक प्रश्न होते, पत्रकारांचे ठरलेले 2-3 प्रश्न होते. चाकूरकर साहेबांना काय वाटतं, उशीर झालाय असं वाटत नाही का, आणि पुढे काय करणार, हे 3 प्रश्न मला इंटरव्ह्यू घेतलेल्या प्रत्येकाने विचारले. मी त्या दिवशीही सांगितलंय, मी आजही सांगते की चाकूरकर, इनफॅक्ट मोतीपुढे काका साहेब विचारत होते की मला यायचं नाहीये का तुमच्या पत्रकार परिषदेला म्हणून. म्हणजे सांगण्याचा भावार्थ हा आहे की चाकूरकर साहेब तुम्हाला मला सर्वांना वडिलांच्या जागी आहेत आणि तुमच्या घरात जशी तुमच्या घरातली मुलगी जशी चौकट ओलांडून जात नाही वडिलांच्या आई वडिलांच्या आशीर्वादाशिवाय, त्यातलीच मी पण एक आहे. मी काही मुंबई पुण्याची नाहीये, मी उदगीरचीच आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. आपण त्यानंतर दुसरा जो प्रश्न होता की भाजपाच का, तर त्याचंही उत्तर मी तेव्हाही दिले, आजही देते की राजकारणाचा श्री गणेशा मी भारतीय जनता पक्षाकडून केलाय. राजकीय परिवारात नक्कीच होते, पण मी कुठल्याही पक्षाचं कुठलंही अधिकृत पद घेतलेलं नव्हतं किंवा मी कुठल्या पक्षाची मेंबर पण नव्हते. त्यामुळं मला वाटतं की माझ्या असलेल्या स्वातंत्र्याचा उपयोग करून मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि आता पुढचा राजकीय प्रवास, तिसरा प्रश्न जो आहे महत्वाचा की पुढे काय, मी भारतीय जनता पक्षाकडे अधिकृत उमेदवार मिळावा याकरता रीतसर मागणी केलेली आहे. मी इच्छुक आहे, मी त्यासाठी प्रयत्नही करते, पण आज त्याचा संदर्भ इतकाच आहे. कालांतराने जेव्हा पक्षाचा काही निर्णय होईल तेव्हा आपण भेटूया, पण आजच्या घडीला एवढंच आहे की सगळ्यांशी गेट टुगेदर करू, भेट घेऊ आणि मागच्या 6 महिने आणि पुढच्या प्रवासाचा एक लेखाजोखा करू.
आपणाला ज्येष्ठांच्या घरामधून काँग्रेसचा एवढा मोठा वारसा होता, आपणाला आपल्या घरामधूनच काँग्रेसचा एवढा मोठा वारसा होता. काँग्रेस पक्षाने चाकूरकर साहेबांना गृहमंत्री पदापर्यंत नेऊन पोहोचवलं, मग त्याच पक्षातून आपला राजकीय प्रवास सुरू करावा असं का वाटलं नाही? भाजपच का?
कसं असतं की राजकारणात राजकारणी माणसं पक्षाला देतात आणि पक्ष त्या व्यक्तीला पद देत असतो. पक्षासाठी लाखो लोक काम करतात, पण पक्षही त्याच लोकांना संधी देत असतो की जे पक्षाला योग्य वाटतात. सचोटीने पक्षाला साहेबांनी 60 वर्ष त्यांचं योगदान दिलेलं आहे. आदरणीय चाकूरकर साहेबांनी त्यांची इनिंग्ज अतिशय सक्सेसफुली खेळलेली. मी जेव्हा माझा स्वतःचा विचार करत होते, मला वाटतं की ही इथे बसलेली ज्येष्ठ मंडळी आपल्याशी सहमत असेल की आपण पुढची पिढी आहोत, आपली विचारसरणी थोडी वेगळी असू शकते आणि त्या वेगळ्या विचारसरणीचा रिस्पेक्ट आदरणीय चाकूरकर साहेबांनी केला आणि मला माझा निर्णय घेण्यासाठी मला मोकळीक मिळाली. मला आवडलं म्हणून मी भारतीय जनता पक्षात आले.
माझ्या मनात एक प्रश्न असा आला की तुम्ही आल्यानंतर लोकशाही जास्त प्रगल्भ व्हायला लागली असं एक वाटतंय, चर्चा आहे.
जी,
त्याचं कारण भाजप लातूर भाजपामधून आतापर्यंत इच्छुकांची जी संख्या होती ती त्याच्या काही पट या वेळेला आहे. तुम्ही लोकशाही प्रगल्भ करतात अशी चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतं?
thank you. मी आभारच मानेन. मी लोकशाही प्रगल्भ करण्यात जर माझा वाटा असेल तर याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय.
भाजपाचं तिकीट जर भेटलं तर चाकूरकर साहेब प्रचार करतील का?
काही गोष्टी वेळेवर सोडून द्या ना, आताच कशाला त्याची उत्सुकता घेऊ. Let the time decide.
भाजपच्या वेळेस जी परिस्थिती होती, भाजपाची असेल किंवा इतर पक्षाची, ती परिस्थिती आता राहिलेली नाही आहे. भाजपाला कुठेतरी अवघड वातावरण आहे असं जाणवतंय. आणि मग तुम्हाला असं वाटत नाही की आपला प्रवेश चुकला किंवा काँग्रेसमध्येच राहिला असतं तर आपलं अजून बरं झालं असतं?
मला दोन्ही गोष्टी वाटत नाही. भाजपाला अवघड परिस्थिती आहे असंही वाटत नाही आणि माझी वेळ चुकली मला असंही वाटत नाही.
ताई, अमित देशमुख म्हणतात देव्हाऱ्यातला देव त्यांच्यासोबत आहे.
मी आपल्याला हात जोडून विनंती करते, जे ह्या सभागृहात नाहीत त्यांच्याबद्दल मला प्रश्न विचारू नका. मी तुमच्या समोर आहे, माझ्याबद्दल विचारा प्लीज, विनंती आहे.
आमचा प्रश्न तुमच्या,
विचारा, पण मी उत्तर द्यायचं का नाही मी ठरवेन. विचारा तुम्हाला काय.
ते म्हणतात की देव्हाऱ्यातला देव त्यांच्यासोबत आहे, तुमच्यासोबत कोण आहे?
अदृश्य शक्ती आहे.
रात्री एक मोठी दुर्घटना घडली, अनेक विद्यार्थिनीला विषबाधा झाली. एका एका बेडवर तीन तीन चार चार विद्यार्थिनींना उपचार घ्यावे लागले. जिल्हा रुग्णालय लातूरला व्हावं असं तुम्हाला वाटतं का?
माझी
त्याबाबत आपण काय प्रयत्न करताय का?
दोन गोष्टी. रात्रीच्या घटनेला तात्काळ मी स्वतः आणि माझे अनेक सहकारी आम्ही जिल्हा रुग्णालयात गेलो, मेडिकल कॉलेजच्या रुग्णालयात गेलो. तिथे डॉक्टर मोहितेंसोबत माझी चर्चा झाली. मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मी बराच वेळ तिथे थांबले. अनेक मुली त्यांच्या आई वडील लांब असल्यामुळे अगदी गळ्याला पोटाला धरून रडत होत्या, तर त्यामुळं परिस्थिती कालची अवघड होती. आणि जिल्हा रुग्णालयाचा विषय मला वाटतं इथे माझा लातूर जो समूह आहे त्याच्यामध्ये मी त्यांच्यासोबत अनेक वेळा त्याच्यावर काम केलेलं आहे. जिल्हा रुग्णालय लातूरला व्हायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाहीये. का होत नाही हेही तुम्हाला माहिती आहे. आपल्याला 2008 पासून आज आपण 2024 मध्ये आहोत बिना जिल्हा रुग्णालयाचं. आपल्याला त्याचं वाईट वाटत नाही हेही मोठी अवघड गोष्ट आहे. त्याचे जे बेनिफिट घेतात ज्या समाजातल्या लोकांना, विशेषतः आपले लेबर कॉलनी वगैरे त्यांना सगळ्यात जास्त गरज पडते, पण त्यांना आपण इलेक्शन टेक्निक मध्ये आपण त्यांना अडकवतो, मग नंतर ते विचारत नाहीत आपल्याला की काय झालंय म्हणून. त्याच्यामध्ये हा प्रश्न कदाचित तेवढा ज्वलंत झाला नाहीये, पण माझी नक्की प्रायोरिटी आहे.
माझा प्रश्न असा आहे की आपण आता निवडणुकीच्या मैदानात उतरला आहात. लातूरचे कोणते प्रश्न तुम्हाला महत्वाचे वाटतात एक, आणि लातूरकरांनी तुम्हाला मतदान का करावं?
मतदान का करावं हे मी उमेदवार झाल्याशिवाय सांगणार नाही, त्या दिवशी सांगेन नक्कीच. लातूरच्या प्रश्नामध्ये सरांनी सांगितलं तसं जिल्हा रुग्णालय नक्कीच प्रायोरिटी आहे. आणि दुसरा प्रश्न जो आहे तो कचरा व्यवस्थापन, त्याच्यामध्ये पब्लिक पार्टनरशिप पण महत्वाची आहे, गव्हर्नमेंट पार्टनरशिप पण महत्वाची आहे. आणि तिसरी गोष्ट मला वाटतं की आपले लातूरचे एवढे IITचे वगैरे विद्यार्थी आहेत, त्या सर्वांना एकत्र करून लातूरचा काही एखादा नवीन डेव्हलपमेंट प्लॅन करता येईल का याच्याबद्दल पण मला काम करायला नक्कीच आवडेल.
ताई, लातूरचं पाणी पुरवठा करणारं मांजरा धरण भरलंय, त्याच्यामुळे आपण सध्या आता वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष राजे आहोत. पण आपल्या पक्षाच्या नेत्यांनी पण कायम उजनीच्या पाण्याचं आश्वासन दिलं. नवीन नेता, नवीन मंत्री झाला की उजनीचं पाणी आणू, सगळ्यांनी उजनीचं आश्वासन दिलेलं आहे. तुमच्या नेत्यांनी सुद्धा हे उजनीचं पाणी आणू म्हणून दुष्काळामध्ये आश्वासन दिलं होतं, पण ते अद्याप लातूरकरांचे गाजरच म्हणजे कापल्यासारखं झालं. तुमचं लातूरच्या पाण्यावर, म्हणजे लातूर जे जगभरात ओळखलं गेलं, एक तर भूकंपामुळं, लातूरच्या पाणी टंचाईमुळे, शिक्षणामुळे, या तीन गोष्टीमुळे लातूरची चर्चा ही कायम देशामध्ये सातत्यानं होत असते. पण पाण्याच्या प्रश्नाविषयी तुमचं काय विजन आहे? तुम्ही पण म्हणजे वरच्या नेत्यांसारखी री ओढणार का की आम्ही उजनीचं पाणी आणू? किंवा मग तुम्ही आता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश केलाय, तुमच्या भविष्यातल्या आकांक्षा मोठ्या आहेत, तिकडे तुम्ही जावं, पण ह्या लातूरच्या पाण्याच्या प्रश्नाविषयी तुम्ही तुमच्या नेत्याकडे, मग ते राज्य पातळीवर असतील किंवा देश पातळीवर असतील, याच्यासाठी काही करणार आहात का? काय तुमचं विजन काय?
नक्कीच लातूरचा पाण्याचा प्रश्न आत्ता पाऊस पडला आणि 2 वर्ष ठीक आहे असा एवढा शॉर्ट साईट आपली नसायला पाहिजे. लातूरचा पाण्याच्या प्रश्नाबाबत जे आपल्याला वचन दिलं गेले उजनीच्या पाण्याचं सर्वांच्याकडूनच, त्याचं रिअलिटीमध्ये काय होतं हे आपण सगळ्यांनी अनेक वर्ष पाहिलेलं आहे. मला असं वाटतं की जी न होणारी गोष्ट त्याचा प्रॉमिस करून ते प्रियकर प्रेयसीला चांद तारे दाखवतो तसं मी करणार नाहीये. जी रिअलिस्टिक गोष्ट होऊ शकते त्याच्यावरती नक्कीच तुम्हा सर्वांचं मत घेऊन त्याच्यावर आपल्याला मार्ग काढता येईल, त्याच योजनेचा पाठपुरावा आपण करूया.